आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएससी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएससी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. युक्रेनवरील संभाव्य अण्वस्त्र हल्ला मोदींनी रोखला. सध्या चालू असलेल्या रशिया विरुद्ध युक्रेन युद्धामध्ये अण्वस्त्राचा वापर होणार होता असा दावा करण्यात आला आहे. शिवाय पंतप्रधान नरेंद्र मोदींमुळे अण्वस्त्राचा वापर झाला नाही असाही दावा करण्यात आला आहे. पोलंडच्या परराष्ट्र विभागाचे उपमंत्री वेदिस्लाव क्लिओफिल बर्टजेस्की यांनी या संदर्भात सी एन एन न्यूज एटीनला दिलेल्या मुलाखतीमध्ये सदर दावा केला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांना युक्रेनविरोधात अण्वस्त्र वापरण्यापासून परावृत्त केलं असा दावा त्यांनी केल्याचं वृत्त यामध्ये नमूद करण्यात आलं आहे. त्यामुळे या मुद्द्यावरून नव्याने चर्चा सुरू झाली आहे. महाराष्ट्र गीताला आक्षेपाबद्दल नेते मंडळींना निवेदन सादर. चव्हाट गल्लीतील रंगपंचमी निमित्त जय महाराष्ट्र गीत लावण्याचा ठपका ठेवून मार्केट पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदविण्यात आला आहे. या संदर्भात महाराष्ट्र एकीकरण समितीचे वैद्यकीय समन्वयक प्राचार्य आनंद आपटेकर यांनी सोमवारी मुंबई येथे मंत्रालयात पर्यटन मंत्री व सीमाभाग समन्वयक मंत्री शंभूराजे देसाई यांची भेट घेतली. तसेच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावे निवेदन सादर केले. यावेळी मंत्री शंभूराजे देसाई यांनी कर्नाटक सरकारकडून होणाऱ्या अन्यायाबाबत आपण सूचना देऊ असे आश्वासन आपटेकर यांना दिले. हलगा येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रोत्सवाला उत्साहात प्रारंभ.
हलगा येथील श्री महालक्ष्मी देवीच्या यात्रोत्सवाला भाविकांच्या अपूर्व उत्साहात प्रारंभ करण्यात आला आहे. यात्रेच्या निमित्ताने संपूर्ण गावात उत्साह आणि जल्लोषाचे वातावरण निर्माण झाले आहे. यापूर्वी सन दोन हजार बारामध्ये लक्ष्मी यात्रा झाली होती. त्यानंतर यात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. तब्बल तेरा वर्षानंतर भरलेल्या श्री महालक्ष्मी यात्रोत्सवाला मंगळवारपासून प्रारंभ झाला. देवीच्या अक्षतारोपण कार्यक्रमाचे आयोजन मंगळवारी सकाळी करण्यात आले होते. तत्पूर्वी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. भाविकांच्या मोठ्या गर्दीमध्ये आणि अपूर्व उत्साहात हा कार्यक्रम पार पडला. उदे ग आई उदेच्या गजरात सर्व धार्मिक कार्यक्रमांना बहर आला आहे. श्री महालक्ष्मी यात्रोत्सवासाठी गावकऱ्यांकडून जय्यत तयारी करण्यात आली आहे. मंगळवारी सकाळी आठ पस्तीस वाजता अक्षतारोपण कार्यक्रम साजरा झाला. अक्कदार देसाई व देवस्थान पंच कमिटी यांच्या वतीने ओटी भरण्यात आली. त्यानंतर गावातील देवांची ओटी भरण्यात आली. बुधवार दिनांक एकोणीस रोजी लक्ष्मी गल्ली ते ग्रामपंचायत कार्यालयापर्यंतच्या गावकऱ्यांकडून ओटी भरण्यात येणार आहे. त्या शोषितांचा संघर्ष दिवस कार्यक्रम गुरुवारी होणार. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिनांक वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस रोजी महाड येथे चवदार तळे आंदोलन छेडले होते. त्या माध्यमातून त्यांनी अस्पृश्यांना सार्वजनिक पाण्याच्या वापराची संधी उपलब्ध करून दिली होती. या आंदोलनाचे स्मरण करण्यासाठी येत्या गुरुवार दिनांक वीस रोजी जिल्हास्तरीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. शोषितांचा संघर्ष दिवस म्हणून या दिवसाचे आचरण करण्यात येणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे हा कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती कर्नाटक दलित संघर्ष समिती आंबेडकर वादचे राज्य खजिनदार सिद्धाप्पा कांबळे, जिल्हाध्यक्ष महांतेश तळवार आणि दलित नेते मल्लेश चौगुले यांनी पत्रकार परिषदेत दिली. शोषितांच्या संघर्ष दिनाचे आचरण या माध्यमातून करण्यात येणार आहे. मान्यवर वक्त्यांची व्याख्याने आणि मार्गदर्शन असे या कार्यक्रमाचे स्वरूप आहे. यामध्ये मान्यवर मंडळी सहभागी होणार आहेत. तसेच जिल्हाभरातून सुमारे एक हजार प्रतिनिधी सहभागी होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानच्या वतीने तिथीप्रमाणे शिवजयंती साजरी. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान यांच्या वतीने फाल्गुन वद्य तृतीया शके एकोणीसशे सेहेचाळीस या हिंदू तिथीनुसार शिवजयंती साजरी करण्यात आली. हा सोहळा छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे पार पडला. यावेळी प्रारंभी प्रेरणा मंत्र म्हणून कार्यक्रमाची सुरुवात झाली. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला विधिवत दुग्धाभिषेक तसेच जलाभिषेक घालण्यात आला. यावेळी श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचे जिल्हा प्रमुख विश्वनाथ पाटील तसेच शहर प्रमुख अनंत चौगुले यांच्या हस्ते पुष्पहार घालून महाराजांचे पूजन करण्यात आले. तसेच प्रांतप्रमुख किरण गावडे व विभाग प्रमुख पुंडलिक चव्हाण यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी महिलांच्या वतीने शिवरायांचा पाळणा म्हणण्यात आला.
कित्तूर विकासासाठी निधी नाकारल्याच्या निषेधार्थ बैलहोंगल बंद. कित्तूर विकास प्राधिकरणाला निधी न देऊन राज्य सरकारने अन्यायाची भूमिका घेतली आहे. यावर्षीच्या अर्थसंकल्पात कित्तूर विकास प्राधिकरणाला निधी देण्यात आला नसल्याचा आरोप करीत मंगळवारी बैलहोंगलमध्ये बंद पाळण्यात आला. कार्यकर्त्यांनी बाईक रॅली काढली तसेच रास्ता रोको करून आपला विरोध व्यक्त केला. त्यांनी सरकारी कार्यालयांसमोर धरणे आंदोलन छेडले. बंदच्या पार्श्वभूमीवर व्यावसायिकांनी आपली दुकाने बंद ठेवून पाठिंबा दर्शविला. त्यामुळे शहर परिसरातील रस्ते तसेच नेहमी गजबजलेला बाजारपेठेचा परिसर सुनसान दिसून येत होता. गोगटे सर्कल बसस्टॉपजवळ झाडाची फांदी कोसळली. गोगटे सर्कलनजीक असलेल्या बसस्टॉपजवळ झाडाची एक फांदी अचानक कोसळली. दुपारची उन्हाची वेळ असल्यामुळे या ठिकाणी कोणी उपस्थित नव्हते. एरवी या बस स्टॉपवर विद्यार्थी तसेच बाहेरगावाहून येणाऱ्या नागरिकांची वर्दळ असते. केवळ सुदैवानेच तिथे अनर्थ टळला. येत्या काही दिवसात वळिवाच्या पावसाला सुरुवात होण्याची शक्यता आहे. त्यामुळे वठलेल्या झाडांच्या फांद्या कापण्यासाठी वनखात्याने व्यापक मोहीम हाती घेणे गरजेचे आहे. काँग्रेस रोडपासून तिसरे रेल्वे गेटपर्यंत अनेक झाडे वठलेली आहेत. वनखात्याकडून याकडे गांभीर्याने लक्ष पुरवण्याची मागणी होत आहे.
न्यू गुडशेड रोड येथे ए टी एम फोडण्याचा प्रयत्न फसला. न्यू गुडशेड रोड येथे असलेले एक ए टी एम फोडण्याचा प्रयत्न चोरट्यांनी केला, मात्र तो अयशस्वी ठरला. या घटनेनंतर परिसरात खळबळ माजली आहे. न्यू गुडशेड रोडवरील व्यापारी संकुलात असलेल्या एच डी एफ सी बँकेचे ए टी एम फोडण्याचा प्रयत्न झाला. पहाटेच्या वेळी संचार करणाऱ्या वृत्तपत्र विक्रेत्यांची वर्दळ लक्षात येताच चोरट्यांनी पळ काढला. त्यामुळे त्यांचा प्रयत्न अपयशी ठरला. मागील काही दिवसांपूर्वी सांबरा येथे ए टी एम फोडून चोरी करण्यात आली होती. चोरट्यांनी शहरात ए टी एम केंद्रे लक्ष्य बनविले असल्याचे दिसून येत आहे. यासाठी पोलीस खात्याने सक्रिय होण्याची गरज व्यक्त होत आहे. याचबरोबर आजचे बुलेटीन इथेच संपले. धन्यवाद.